नमस्कार मित्रांनो, आज आपण इंग्लिश लर्निंग भाग थ्री तीन नंबरचा पार्ट पाहणार आहोत. याच्यामध्ये आज आपण पहिली व दुसरी वेलांटी इंग्लिशमध्ये कसं लिहितात तर प्रत्येक अक्षराचं पाहणार आहोत आपण. स्टार्ट करूया. इथे तुम्ही बघता पहिला शब्द आहे की, पहिली वेलांटी की आणि कीला दुसरी वेलांटी. तर पहिली वेलांटीला आपण छोटीवाली म्हणतो आणि किंवा ऱ्हस्व म्हणतो आणि मोठी दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ असते, मोठी. तर त्यामध्ये वाचतानासुद्धा फरक असतो, तो पहिला आपण समजून घेऊया. मी एकदाच तो पहिल्यांदा सांगतो. जसं की केला पहिली वेलांटी असेल तर आपण की असं म्हणतो, म्हणजे लगेच संपतं, की असं म्हणून आपण थांबतो. वेर ॲज जेव्हा दुसरी वेलांटी असते त्यावेळेला तिला की असं म्हणजे दीर्घ असते. तर हा फरक लक्षात घ्या, फक्त पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटीमध्ये फक्त हा फरक आहे. तर जेव्हा आपल्या शब्दामध्ये आपण शॉर्ट टाईमसाठी बोलतो त्यावेळेला पहिली वेलांटी येते आणि दीर्घ टाईमसाठी येते त्यावेळेला दुसरी वेलांटी येते. तर तसं आता एक एक्झाम्पल दिले पहा. कला पहिली वेलांटी द्यायची असेल तर इथे आपण शब्द घेतला आहे किडा. तर आपण इथं किडा किडा असं नाही बोलत, किडा सर लगेच बोलतोय. मग आता इथे येणार की तुमचं के आय वापरलं जातं. म्हणजे जर का स्मॉल पहिली वेलांटी असेल तर आय वापरलं जातं, दुसरी वेलांटी असेल तर डबल ई वापरलं जातं. बस एवढा एक रूल तुमच्या लक्षात आला की सर्व अक्षरांना सेम लागू असणार आहे. तर इथे जर तुम्ही बघितलं, मी पहिला शब्द जो लिहितोय की I D A, K I की आणि डी ए म्हणजे डा, किडा. तर आता आपलं प्रॅक्टिस कसं होईल पहा. आपण वेलांटीचं तर प्रॅक्टिस होईलच, पण बाकीचे पण जे येणारे शब्द त्याचं पण थोडं प्रॅक्टिस होईल, पण आपला मेन फोकस असेल तो फक्त वेलांटीवरच असणार आहे. तर इथे किडा आणि आता दुसरा वेलांटीवाला कीचा शब्द जर बघितलं तर कीचक, कीचक बघा, म्हणजे कीमध्ये आपण थोडा वेळ बोलतोय. इकडे किडाच्याला कीडा लगेच आपण पुढचा डा बोलतोय, पण इथे कीचकमध्ये कीचक. ओके, तर मग इथे येते दुसरी वेलांटी. तर दुसरी वेलांटीच्या वेळेला तुम्हाला के डबल ई की आणि च म्हणजे सी एच ए आणि के, कीचक. तर असं हे प कला पहिली वेलांटी आणि कला दुसऱ्या वेलांटीचं घेतलं लिहिलं आपण. आपण असंच पुढे जाऊया. खच्याबद्दल बघा आता. खला जर पहिली वेलांटी असेल तर खीर, मग के एच आय आर. आता हे जास्त सांगायची गरज नाही तुम्हाला, तुमच्या आता लक्षात आलं की आय वापरलं की पहिली वेलांटी, डबल ई वापरलं की दुसरी वेलांटी. आता खीळसाठी बघा के एच, ओके, इथे आता आय नाही येणार, खीळ तर K H double E L खीळ असं येणार. तर तसंच पुढे जाऊ आता.
तर घीसाठी शब्द आहे सपोज घिसाडी, तर इथे येणार आहे घसाठी जी एच येतं. ओके, पहिली वेलांटी आहे म्हणून आय येणार, घी एस ए सा आणि डी I D. Okay, इथे घिसाडी असं करत नाही आपण, घिसाडी इथेच थांबतोय तर म्हणून इथे पण आय येणार, तर घिसाडी. वेरॅज घी जो शब्द आहे त्याच्यासाठी जी एच डबल ई घी. असंच आता आपण आता पटपट लिहायला हरकत नाही आपल्याला. पहिली वेलांटी आहे तर ची C H I M A Chima, आणि दुसरी वेलांटी चीजसाठी C H double E J cheese, दुसरी वेलांटी. ओके, त्याच्यानंतर आलं तुमचं छीक, छसाठी सी डबल एच असतं आणि छला पहिली वेलांटी आहे म्हणून आय येणार आणि के छीक. आणि तसंच जर छिटा म्हणायचं आहे तुम्हाला तर इथे सी डबल एच म्हणजे हा छ झाला आणि ड दुसरी वेलांटी असल्यामुळे डबल ई आणि टा आहे म्हणून टी ए टा. तर इथे बघा आपण फक्त मेन म्हणजे याच्यावरच फोकस करायचं आहे आपल्याला, पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी. सिम्पल आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा काही सांगायची खरं गरज नाही, पण आपण सगळी अक्षरं एकदा एकदा तरी बघूया. तसंच आता पुढे आलं तर बघा जी पहिली वेलांटी जिजा आहे तर पहिल्या वेलांटीला तुम्हाला जे जे आय जी आणि जे ए जिजा, आणि दुसऱ्या वेलांटीमध्ये जीभ लिहायचं आहे तर जे डबल ई आणि भ म्हणजे बी एच, हे माहीत आहे आपल्याला. त्याच्यानंतर झिम्मा झेडनं स्टार्ट होणार. ओके, तर J H I, okay, J H I झिम्मा double M A, आणि झीजसाठी J H double E J झीज. त्याच्यानंतर टसाठी टिळा पहिली वेलांटी आहे तर T I T I L A टिळा, आणि दुसऱ्या वेलांटीसाठी टीका म्हटलं तर T आ T double E K A टीका. पुढचं पहिलं जे आहे ते ठिपका, तर टी ठिपकासाठी ठसाठी टी एच, तर टी एच आय ठी पी ए के ए ठिपका. आणि दुसरं जे आहे ते दुसऱ्या वेलांटीवालं ठीक आहे ते T H double E K ठीक. तसंच इथे बघा आता डिजिटल पहिली वेलांटी आहे तर D I T I D G okay D G T A L digital. आणि गडीसाठी आता इथे डी दुसरा शब्द आहे मग G A D double E, बरोबर, दुसरी वेलांटीला म्हणून आपण डीला डबल ई घेतलं. असंच आपण पुढे गेलो ढिला, तर टी एच म्हणजे ढ, आय येणार आणि एल ए, कारण पहिली वेलांटी. आणि ढीकसाठी D H double E G ढीक. तसंच तिखटसाठी टी आय ती टी ती ख के एच ए ट तिखट, पहिली वेलांटी. आणि तीळ टी डबल ई एल तीळ, दुसरी वेलांटी. आता थी, थिवीम हे गोव्यातलं एक स्टेशन आहे, गोव्यातलं एक गावाचं नाव आहे थिवीम. तर आता पहिली वेलांटी आहे त्याला, तर तुम्हाला टी एच आय लिहायला लागेल, थी वी म थिवीम. आणि इथे साथीचा थल दुसरा आहे म्हणजे दुसरी वेलांटी आहे, तर S A T H double E साथी. आणि दिवाला दला पहिली वेलांटी आहे तर D I V A, D I V A. आणि दीड असं लिहायचं आहे तर तुम्हाला डी डबल ई डी म्हणजे दीड. धसाठी धीम धीमा लिहायचं आहे तर डी ध म्हणजे डी एच आणि आय लिहायला लागेल एम ए धीमा. आणि नुसतं धीट लिहायचं आहे, सपोज हे जे शब्द आहे त्याला आपण असं समजूया की आपल्याला धीट लिहायचं आहे, धीट, तर इथे D H double E T धीट. तसंच पुढे जाऊ आपण, न वरून असणारा शब्द आहे, नला पहिली वेलांटी निशा, तर तुम्हाला नी म्हणजे N I S H A Nisha. आणि नीळ लिहायचं आहे तर N double E L नील. पीकच्या वेळेला पी आय के पीक. आणि पीठ लिहायचं आहे तर P double E T H पीठ. आता तुम्ही फटाफट मनामध्ये लिहित चला, बघा मी डायरेक्टली लिहित जातो तर तुम्हाला चेक पण करता येईल. फिका, फिकासाठी पी एच आय बघा पी एच आय फी के ए फिका. आणि फित, फित म्हणजे P H double E T फित. बीसाठी जर तुम्ही म्हणाल तर बीसाठी आहे बिकट, मग B I K A T बिकट. आणि बीडसाठी B double E D Beed. भिक्षा, मग B H I K S H A भिक्षा. आणि भीमा लिहायचं आहे तर भी म्हणजे B H double E M A Bhima. आता पुढचा शब्द आहे मिशा, तर पहिली वेलांटी आहे M I S H A Misha. आणि दुसरी वेलांटी एमला तर M double E T H मीठ. पुढचा आहे गा ई का, मग जी ए गा वाय I K A गायिका. आणि पायीसाठी P A Y double E पायी. रिकामासाठी R I K A M A रिकामा. पुढचा शब्द आहे नवरी, रला दुसरी वेलांटी तर येणार N A V A R double E. पुढचा शब्द आहे लिहा, तर एल I H A लिहा. आणि लिप, लिपमध्ये येणार L double E P lip.
विळा पहिली वेलांटी आहे, मग व्ही I L A. आणि वीरला दुसरी वेलांटी डब V double E R Veer. शिळाला शीला पहिली वेलांटी, मग S H I L A Shila. आणि शला दुसरी वेलांटी मावशी, तर M A V A S H double E मावशी. पुढील शब्द आहे ऋषी. तर ऋषीसाठी येणार R U S H I, पहिली वेलांटी आहे. आणि कृषी लिहायचं आहे तर त्यासाठी शीला दुसरी वेलांटी आहे, मग तो शब्द येणार के are you crew S H double E कृषी. पुढे पुढचा शब्द आहे सीता, पहिली वेलांटी आहे तर मग S I T A Sita. आणि सीमा आहे दुसरी वेलांटी, मग S double E M A Seema. Hira H I R A, okay, कारण पहिली वेलांटी. आणि विहीरमध्ये हला दुसरी वेलांटी आहे म्हणून वला पहिली वेलांटी असल्यामुळे V V I H double E R Veer. त्याच्यानंतर आला शब्द रक्षित. क्षला पहिली वेलांटी आहे, आर ए र क्षी K S H I T Rakshit. आणि क्षला दुसरी वेलांटीवाला शब्द आहे बक्षीस, तर B A K S H double E S बक्षीस. त्रिकाल शब्दासाठी येणार T R I K A L Trikal. आणि रात्री, त्रीला दुसरी वेलांटी रात्रीसाठी R A T R double E रात्री. त्याच्यानंतर अग्नीसाठी येईल, पहिली वेलांटी आहे ज्ञी, तर टी एन वाय आय ज्ञी. आणि दुसरी वेलांटी D N Y double E. तर अशा रीतीने आपण सर्व टाईप सर्व अक्षरं कव्हर केली की ज्याच्यामध्ये पहिल्या वेलांटीला आय आणि दुसऱ्या वेलांटीला डबल ई लिहितात ते. त्याच्याबरोबरच काही शब्दांचं प्रॅक्टिस पण आपण घेतलं. तर धन्यवाद. असं पुन्हा भेटू आपण पुढच्या पार्टमध्ये, ज्याच्यामध्ये आपण पहिला उकार आणि दुसरा उकारवाले शब्द घेऊ.